नमस्कार. गोपाळला भेटू न देणाऱ्या मोठ्या बाईंना श्रीकला विनंती करत असते, विनवणी करत असते, मोठ्या बाई प्लीज मला गोपाळला भेटू द्या. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, दिलं असतं तुला भेटून, पण आत्तापर्यंत काय काय उपटलीस तू सांग ना. प्रत्येक वेळेला मी सांगेन तसंच तू करणार होतीस, पण शेवटी तू स्वतःचं डोकं चालवतेस आणि माझ्या प्लॅनची माती करतेस. त्यावर आता ही जी श्रीकला असते ती म्हणत असते, मोठ्या बाई अहो ऐन मोमेंटला कधी कधी स्वतःचं डोकं चालवावं लागतं. मी जर तुमच्या प्लॅनप्रमाणे चालत असते ना तर सगळ्यांना कळून चुकलं असतं की इथे हा प्लॅन तुमचा आहे आणि तुमच्यावर सगळ्यांनी थेट टीकेची झोड उडवली असती. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, उगाचच आता तू असं बोलून मला खलबत्त्यात कुटू नकोस. मी तुला चांगलंच ओळखते. तू फक्त स्वतःचा बचाव करण्यासाठी हे सगळं बोलत आहेस, पण लक्षात ठेव, मी तुला पुरती ओळखून आहे. नक्की तुझ्या मनात काय चाललंय ना याचा अंदाज आलाय मला. मी आता तुला शांतपणे जगू देणार नाही. तू आत्ताच्या आत्ता इथून चालती हो, नाहीतर खरंच अशी वाट लावीन ना तुझी की विचारून सोय नाही. अगदी विचार करूनही तुला कळणार नाही की काय केलंय मी तुझ्या बाबतीत. त्यावर श्रीकला म्हणत असते, मोठ्या बाई मी जेवढी शिकली आहे ना तेवढी तुम्ही अर्धीसुद्धा पुस्तकं कधी वाचली नसतील. त्यामुळे व्यावहारिक ज्ञानपेक्षा शाब्दिक ज्ञान जास्त मला आहे. माझ्या वाट्याला तुम्ही जाताय पण तुमच्या वाटेला अजूनपर्यंत मी गेले नाही आहे. तसं जर मला करायला भाग पडलं ना तर लक्षात ठेवा, मी नेमकं काय करीन ना सांगता येत नाही. आता हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाईंना थेट चीड आलेली असते. मोठ्या बाई म्हणत असतात, अगं तू तर खूपच स्वतःला शाणी समजतेस. जा आता काही झालं ना तरी मी तुला गोपाळला भेटू देणार नाही. आणि अशातच आता मोठ्या बाईंनी श्रीकलाला थेट तिथून ढकलत बाहेर काढण्याचा प्रयत्न केलेला असतो. सगळ्यांसमोर आपला अपमान होतोय हे आता श्रीकलेला अजिबातच आवडलेलं नसतं. शेवटी श्रीकला मोठ्या बाईंना शेवटचं म्हणत असते, बघा समजून घ्या, चार चौघात असा अपमान करू नका माझं. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, कोण कोण लागून गेलीस तू? दीड दमडीची तू मोठ्या बाईंशी वाद घालतेस. आणि अशातच आता थेट श्रीकला शेवटी नाईलाजास्तव मोठ्या बाईंवर सणसणीत असा हात उगारते. आता हे मात्र इंदूने पाहिलेलं असतं. इंदू लगेचच धावत येऊन श्रीकलेचा हात धरते आणि तोच हात थेट श्रीकलेच्या मागे नेत मुरगळते. श्रीकला चांगलीच आता पिळवटलेली असते. इंदू म्हणत असते, काय गे दीडशाणे, काय समजतेस तू स्वतःला?
विठूच्या वाडूत येऊन तू दिग्रसकरांच्या मोठ्या बाईंवर हात उचलणार, एवढी हिंमत वाढली तुझी? असं म्हणत आता श्रीकलेचा हात इंदूने असा काही पिळलेला असतो की श्रीकलेला खूपच वेदना होत असतात. श्रीकला म्हणत असते, इंदू इंदू सोड माझा हात, दुखतोय. त्यावर इंदू म्हणत असते, हा हात दुखावा, त्यातून तुला काहीतरी अक्कल यावी त्यासाठीच हा पिळलाय. अजूनही जर तुला अक्कल आली नसेल ना तर आणखी पिळणार, असं म्हणत इंदूने आणखी तो हात पिरगटलेला असतो आणि त्यातच श्रीकला आणखी ओरडत असते. अशातच आता तिथे अधोक्षज आलेला असतो. अधोक्षजने ते पाहिलेलं असतं. तो म्हणत असतो, काय गं इंदू, काय करतेस तू हे, सोड तिचा हात. त्यावर लगेचच मोठ्या बाई म्हणत असतात, थांब अधोक्षज, तुला काही गोष्टी माहिती नाही आहेत. या नालायक मुलीने माझ्यावर हात उचलला. हे वाक्य ऐकल्यावर अधोक्षज एकदम शॉक होतो. तो म्हणत असतो, आई का का असं करेल श्रीकला? आणि ती तर तुझीच आहे ना, तुझ्याच प्लॅनमध्ये नेहमी ती सामील असते, मग ती तिच्या विरोधात कशी जाईल? त्यावर आता इंदू म्हणत असते, अधोक्षज त्या गोष्टी इथे उकरून काढायच्या नाही. आता नक्कीच या श्रीकलेचं चुकलं आहे, कारण ज्या पद्धतीने मोठ्या बाईंवर तिने हात उचलला ना ते मला अजिबातच योग्य वाटलेलं नाही आहे. कितीही काही झालं तरी आपल्यापेक्षा मोठ्या व्यक्तींवर अशा पद्धतीने हात उचलणं नेहमीच चुकीचं आहे. आणि लगेचच आता इंदूने मोठ्या बाई आणि अधोक्षासमोर श्रीकलेला समज देत त्या हॉस्पिटल बाहेर ढकललेलं असतं. आणि इंदू म्हणत असते, पुन्हा जर या हॉस्पिटलच्या आसपास जर दिसलीस ना तर लक्षात ठेव, आज तर फक्त तुझा हात मुरगटलाय, उद्या तुझी मानही मुरगळायला कमी करणार नाही. आणि अशातच आता श्रीकला स्वतःशी पुटपुटत तिथून निघून जाते. इकडे आपण पाहतोय आता मोठ्या बाई स्वतःशी बोलत असतात, आज जे घडलंय ते उद्या माझ्या अंगलट तर येणार नाही ना? ही श्रीकला नक्कीच या सगळ्याचा जर बदला घेणार तर ती माझ्यावर हल्ला करणार की काय, अशी भीती मोठ्या बाईंना वाटत असते. आणि लगेचच आता इंदूने मोठ्या बाईंना पाहत असं म्हटलेलं असतं, काळजी करू नका मोठ्या बाई, काही करणार नाही ती, ती फक्त भुंकते, चावत नाही. असं म्हणून आता इंदूने मोठ्या बाईंना थोडी हिंमत दिलेली असते. अशातच आपण पाहतोय थोड्या वेळानंतर इंदूला अटक करण्यासाठी पोलीस आलेले असतात आणि त्या पोलिसांना शेवटी मोठ्या बाई म्हणत असतात, माझ्या सुनेची काही चुकी नाही आहे, चुकी तर त्या श्रीकलेची आहे जिने माझ्यावर हात उचलला आणि तोच हात माझ्या सुनेने रोखला.
शेवटी माझ्या सुनेने माझी हेल्प केली आहे. शेवटी पोलिसांनी इंदूला अटक न करता श्रीकलेला समज दिलेली असते आणि श्रीकलेने शेवटी आज जे पोलिसांना बोलवायचं कार्य केलेलं असतं त्यामुळे मोठ्या बाईंनी ठरवलेलं असतं आता विठूच्या वाडीमध्ये ही श्रीकला अजिबातच राहणार नाही आणि श्रीकलेला कायमस्वरूपी विठूच्या वाडीतून बाहेर काढण्यासाठी मोठ्या बाईंनी आता जो काही एक पराक्रम सुरू केलेला असतो त्यामार्फत आता इंदूही मोठ्या बाईंना साथ देत असते. कारण शेवटी फायनली हेच असतं की मोठ्या बाई आता इंदूला त्या जागी श्रीकलेपेक्षा मोठं मानत असतात. गोपाळलाही कळतं श्रीकला कशी वागली. त्यानंतर गोपाळ म्हणत असतो, वाह मोठ्या बाई, मानलं पाहिजे तुम्हाला, आज चक्क तुम्ही श्रीकलेच्या ऐवजी इंदूची बाजू घेतलीत, मानलं पाहिजे तुम्हाला, खरंच सासू असावी तर तुमच्यासारखी. त्यावर गोपाळला आता मोठ्या बाई म्हणत असतात, मी माझं फक्त कर्तव्य केलं, पण आज इंदूने जे काही केलं ना
ते तिच्या कर्तव्यापेक्षाही मोठं होतं.
आता हे वाक्य ऐकल्यावर थेट अधोक्षज म्हणत असतो, वाह वाई, आज तू इंदूचे गुण गात आहेस, वाह मानलं तुला, अशी आई खरंच मला लाभली यासाठी मी या विठुरायाचे आभार मानतो. पण कधी कधी ती सरडोकली का होते हेच मला कळत नाही. आणि अशातच आता सगळे हसू लागतात. व्यंकू महाराजांनीही आता मोठ्या बाईंची एक प्रकारे स्तुतीच केलेली असते आणि मोठ्या बाईंना कळून चुकलेलं असतं यापुढे आपल्याला चांगलंच वागलं पाहिजे, कारण इंदूशिवाय आपल्याला पर्याय नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.